नमस्कार मैत्रिणींनो, Avita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. idli आपण घरी बनवतो, पण एक एकदा आपला अंदाज खूप चुकतो आणि त्याच्यामुळे idli सॉफ्ट होत नाही किंवा डोसा पण प्रॉपर होत नाही. तर आज मी दाखवणार तुम्हाला एकदम सोपा असं मेजरमेंट आणि idli बॅटर कसं सॉफ्ट बनवू शकतो हे या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. तर इकडे मी घेतली एक वाटी उडद डाळ, जी मी चार तास फक्त भिजून घेतलेली आहे. थोडंसं पाणी घेतलेलं आहे त्याच्यात आणि मी एकदम फाईन पेस्ट असं करून घेते. बघू शकता जास्त पाणी नाही घातलं होतं, अशी जडसर आहे आणि एकदम स्मूथ झालेली आहे ती पेस्ट. आत्ता मी ह्याच भांड्यात घेणार आहे तांदूळ. तर एक कप वाटी उडद डाळ, तर तीन कप मी इकडे घेतलेले आहे तांदूळ. तांदूळ मी इकडे राशनचे यूज केलेले आहे, तुम्ही idli राईस किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते सुद्धा यूज करू शकता. तर मी राशनच्या राईसमधून हा बॅटर तयार करते. तर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी यूज नाही करायचं, तर मग आपण नंतरसुद्धा चेक करू शकतो आणि पाणी टाकू शकतो. तर ह्याची पण मी एकदम फाईन अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती पण मी ह्याच्यात ॲड करते. ह्याच्यात मी पोहेसुद्धा ॲड नाही केलेलं आहे, तरीसुद्धा आपण एकदम सॉफ्ट अशी idli ह्याच्यापासून तयार करू शकतो. तर ह्याला आता आपण व्यवस्थित मिक्स करायचे आहे, म्हणजे एकदम मिक्स व्हायला पाहिजे दोन्ही बॅटर, स्मूथ अशी एक कन्सिस्टन्सी आणायला पाहिजे. थोडंसं मी ह्याच्यात पाणी ॲड करते. आता मी हाताने याला मस्तपैकी मिक्स करून घेणार, एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. असं म्हणजे फ्लफी टाईप आपलं बॅटर व्हायला पाहिजे. कन्सिस्टन्सी एकदम स्मूथ असेल, हार्डनेस असेल, पातळ नाही करायला पाहिजे. तुम्ही बघू शकता पोरिंग कन्सिस्टन्सी असं आहे, जास्त पण आपण पोरिंग म्हणू शकत नाही याला, तरीसुद्धा बऱ्यापैकी हा पोरिंग कन्सिस्टन्सीमध्ये आहे. तर हा थोडंसं तुम्ही बघू शकता हलकं हलकं असं बॅटर होत आहे. जसं तुम्ही मिक्स करत जाईल तसं तसं हे बॅटर हलकं हलकं होऊन जाईल. ह्याला एक पाच मिनटं आपण असंच मिक्स करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि तुमचे काही पण क्वेरीज असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी तुमचं नक्की ह्याच्यावरती रिप्लाय देणार. तर आपलं मस्तपैकी असं बॅटर रेडी आहे. आता मी ह्याला फर्मेंट करायला ठेवणार आठ तास. तर रात्रीचं ह्याला मी फर्मेंट करायला ठेवलं आहे. आता मी चेक करूया.
तुम्ही बघू शकता हे बॅटर असं रेडी झालेलं आहे. आता पावसाळा आहे तरीसुद्धा आपलं बॅटर मस्त असं रेडी झालेलं आहे, फ्लफी आहे एकदम. आणि हीच जी कन्सिस्टन्सी आम्हाला पाहिजे. आपण ह्याच्याने डोसा, सेट डोसा किंवा कट डोसा का कुठले पण डोसा होऊ दे, आपण ह्याच्याने बनवू शकतो. तर डोसा बनवायचा असेल तर आम्हाला थोडंसं बॅटर पातळ पाहिजे आणि इडलीला आपण जाडसरच घेणार. तर इडलीचा मी कुकर ठेवलेला आहे, इकडे पाणी ॲड केलेलं आहे. थोडंसं उकळ यायला ठेवते. पाण्यात डायरेक्ट इडलीचं जे आपलं भांडं असतं ते ठेवायचं नाही, कारण थोडंसं गरम पाणी घ्यायचं आहे. त्याच्याने idli मस्त अशी सॉफ्ट होते, प्लस पाणी सुटत नाही. आता जेवढं आपल्याला जे बॅटर पाहिजे तेवढंच मी ह्याच्यात मीठ घालणार. मोल्डला मी आता थोडंसं तेल लावून घेते, थोडंसं जास्त नाही. आता ह्याच्यामध्ये बॅटर ॲड करूया. जेवढं पाहिजे तेवढं आपण बॅटर ह्याच्यात टाकून घेऊया. खूप चांगल्या अशा सॉफ्ट अशा होतात. ह्याच्यासोबत तुम्ही चटणी किंवा पाहिजे तर तुम्ही शेंगदाण्याची चटणी, सांबार तर सर्व करू शकता. मुलांना हा ऑप्शन खूप चांगला आहे आणि रेशनच्या तांदळामुळे ह्याला काहीच असं म्हणजे सॉफ्टनेस नाही येत, असं काही नाही. आपण प्रॉपर मेजरमेंट यूज करायला पाहिजे. तर इकडे मी हे मोल्ड आतमध्ये ठेवते आणि दहा ते बारा मिनटं फक्त वाफून घेते. ह्याच्यावर वाफून घ्यायची गरज नाही, बारा मिनटं खूपच होऊन जातात. तर मी स्टार्टिंगला हाय फ्लेमवरती ठेवते आणि मध्येच त्याला मीडियम करून वाफून घेते. तुम्ही बघू शकता idli क्रॅक्स नाही आले, काहीच नाही झाले, मस्त असे idli झालेले आहे. थोड्याशा मी ह्याला बाहेर काढून ठेवणार आणि हे मग डिमोल्ड करून घेणार. तर ह्या पद्धतीने तुम्ही घरी म्हणजे असं विदाऊट काहीच आणि त्याला प्रॉब्लेम नाही येत, तर आपण निवांत असं करू शकतो, काही गडबड नाही होत. तर मेजरमेंट आपलं प्रॉपर व्हायला पाहिजे आणि हे सुद्धा सुरळीत आपण काढू शकतो. तुम्ही बघू शकता चिकटत नाही, काही नाही, एवढी सॉफ्ट व्हाईट कलर म्हणजे एकदम बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये खूप अशी चांगली idli झालेली आहे. ह्याच बॅटरने आपण डोसा काढू शकतो. तर डोसाचा जो व्हिडिओ आहे मी नेक्स्ट टाइम अपलोड करणार, तर तुम्ही हे नक्की घरी ट्राय करा. बघा किती अशा चांगल्या झालेल्या आहेत. थोड्याशा त्या थंड व्हायला पाहिजे, एकदम गरम गरम आहे, तुम्ही बघू शकता.
तर मी इकडे सर्व करणार आहे सांबारसोबत. टिफिनलासुद्धा मी मुलांना देते, तुम्ही पण नक्की द्या, ट्राय करा घरी आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.